नमस्कार, आज आपण एक गेम.
आम्ही मामाच्या घरी होतो ना, त्यावेळेस खूप खेळायचो हे गेम.
कोरोनामध्ये.
कोरोनामध्ये पण आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेस.
झालं.
एक झालं तुझं, आता तू तिचं उचलू शकतो.
उचल कोणतं हे
कुठलं उचलायचं, डोकं लावून उचलायचं पण ते.
व्हिडिओ करू नका.
हां, म्हणजे ती पण तिने तिने ठेवले नाही पाहिजे एका ह्याच्यामध्ये असं.
अरे कसला भारी चान्स होता.
हां.
नेमकी इथं नाही, इथं ठेवायचं असतं.
हे तुझ्या हातात ठेव नगर मध्ये कम ना तो सेम टू सेम
पण भारी मजा येते.
तुझ्याकडे इथं मार.
इकडे ठेवायचं आणि शेवटी असे ज्याचे हे सर्वे आले ना, मग तो हारला मग जास्त.
असे गेम मुलांनी खेळले तर थोडा वेळ का होईना टीव्हीपासून दूर
लास्टला दोन
हां.
राहतील.
सब
तर आपण जे लहानपणी खेळलेले गेम आहेत ते नक्की आपल्या मुलांसोबत खेळा, म्हणजे त्यांनाही आवड निर्माण होईल.
आत्ता पण तुला खूप
झर.
कुठलं? हा बरोबर.
कोणचं उचलू, कोणतं उचलू, कोणतं उचलू?
<laughs> ए भारी आहे. शेंदणार कोण पाणी? <laughs> तुळस सुकलाल्या तुळस सुकलेल्या म्हणायचं, पाणी घाल झाडांना.
त्याच्यापुढे गेला होते ना.
<laughs> हळू तीन तीन वेळा उकवायचं पंडित, तीन वेळा. आहे नको जास्त मारू ग लेकराला.
लागतच नाही तिला.
हा, चला चला. हे दोन दोन आणि एकच वेळा हुकवायचंय.
ए,
तुमच्याही मुलांना असे उन्हाळी खेळ शिकवा जे तुम्ही लहानपणी खेळलेले आहात.
लागला.
खूप मजा येते बघा, एन्जॉयमेंटही, वेळही जातो.
अरे खाली ठेवायचं तिला की पाय हात केलं ठेवायचं.
धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला मजा वाटली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही गेम खेळलात का हेही सांगा. ह्या गेमचं नाव झरपर, आम्ही तर हेच म्हणतो. आता दुसरं नाव काय आहे, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये मला सांगा.
खेळ, चल. मी देते.
धन्यवाद.